हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे butterscotch cake half के जीमध्ये, तो पण कस्टमाइज. ठीक आहे, नवीन काहीतरी डिझाईन आहे, कारण खूप सारे याचे ऑर्डर सेल केलेले आहेत मी आणि टेस्ट पण खूप छान आहे आणि रेटिंग पण चांगलं आहे याचं. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. तर मी हा स्पॉन्ज बनवलेला आहे प्रीमिक्सपासून आणि प्रीमिक्स मी यूज करते पिल्सबरीचं प्रीमियम क्वालिटीचं. ठीक आहे, जर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर ते तुम्ही यूज करू शकता. आणि शुगर सिरपमध्ये घेतलेलं आहे दोन टेबलस्पून किंवा एक, जसं तुम्हाला गोड आवडत असेल किंवा कस्टमरला जर जास्त गोड आवडत नसेल तर थोडीशी साखर कमी यूज करायची. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी आपला इमल्शन किंवा क्रश मिक्स करायचं. हाफ के जी केक बनवत असेल तर एक ते दोन टेबलस्पून आणि जसं क्वांटिटी वाढत जाईल तसं तसं क्रशचा पण क्वांटिटी वाढवत जायचं. ठीक आहे, तर क्रीममध्ये मी क्रश मिक्स करते, शुगर सिरपनं सोक करायचं प्रॉपर आणि एक अर्धा पाऊण तास जरी सेट झाला ना केक तरी पण खूप छान टेस्ट लागतो, एकदम आईस केकसारखा लागतो जर अशा पद्धतीने तुम्ही जर बनवला तर. ठीक आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलला सिलेक्ट करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा आपला हाफ के जीचा आहे butterscotch केक आणि त्याला क्रम कोट करायचं, आयसिंग करायचं केक मग. ठीक आहे, आणि फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं. जर वेळ असेल तर एक दिवस आधी ऑर्डर कन्फर्म करायची आणि ॲडव्हान्स पेमेंट घ्यायचं. आणि काय होतं, जर आपण डायरेक्ट कस्टमरला केक देताना पेमेंट घेणार असेल तर मग थोडासा इश्यू होतो. कधी कधी कस्टमर काय करतात, ऑर्डर कॅन्सल करतात, त्याच्यामुळे मग आपला लॉस होण्याची शक्यता असते. तर कधी पण कस्टमर ऑर्डर प्लेस करतात किंवा कॉल करतात ऑर्डरसाठी, तर त्यांच्याकडून अर्धा हा पे हा पेमेंट किंवा ॲडव्हान्स पेमेंट घेऊन ठेवायचं की ऑर्डर कन्फर्मेशनसाठी. ठीक आहे, तर अशा प्रकार हा आहे आपला येलो कलर आणि येलो कलर असा केक ना स्लिप होण्याची शक्यता असते, म्हणजेच टर्न टेबलवरती ठेवल्याच्या नंतर थोडासा लक्ष देऊन काम करायचं, कारण ज्यावेळेस आपण टर्न टेबल फास्टमध्ये मुव्हिंग करत असतो त्यावेळेस केक बेस ह्याच्यावरून टेबलवरून सरकण्याची शक्यता असते. तर असे इन्स्टि इन्सिडंट होण्याची शक्यता असते, तर लक्ष देऊन काम करायचं.
आणि हा मी वीस मिनटामध्ये केक रेडी करून दिलेला आहे आणि ह्याचे चार्जेस आहेत ओन्ली थ्री हंड्रेड रुपीज. तर आपल्याला वीस मिनटामध्ये जर काही कमवायचं असेल तर ह्या बिझनेसशिवाय म्हणजे इतर तर असतीलच, बट होम बेकरसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस केलं नसेल तर प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यास मदत होते. आणि हे आहे स्टार नोझल, त्याने अशी खाली बॉर्डर बनवून घ्यायची आणि वरती आपल्याला चार फ्लावर बनवायचे आहेत आणि त्याच्यावरती चार चेरी पण लावायचे आहेत आणि मध्ये सेंटरला आपल्याला बटरस्कॉचचे जे नट्स आहेत ते टॉपिंग करायचे. सिम्पल डिझाईन आहे आणि viral पण आहे आणि ट्रेंडिंग पण आहे, कारण मी ह्याच्या खूप सारे डिझाईन म्हणजे ह्याच सेम डिझाईनचे खूप सारे केक बनवलेले आहेत लॉकडाऊनमध्ये. आता बाय चान्स कधीतरी येतो, कारण जिथून मला ऑर्डर येत होत्या तिथून जरा ऑर्डर स्टॉप झालेले आहेत, त्याच्यामुळे ह्या ऑर्डर आता भेटत नाहीत, रेअर कधीतरी भेटतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट.